Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोला, जिल्हा सोलापूर या संस्थेची शेहेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता संस्थेच्या कामगार सभागृहात चेअरमन डॉक्टर प्रभाकर माळी यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडली. सभेमध्ये सुरुवातीस स्वर्गवासी डॉक्टर भाई गणपतराव देशमुख यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आलं. यावेळी आदरणीय श्रीमती रत्नाताई देशमुख, माजी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन डॉक्टर प्रभाकर माळी यांनी केले. डॉक्टर माळी यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेताना सांगितलं की गिरणीचे सर्व कामकाज सुरळीत सुरू असून महाराष्ट्रातील गिरण्यांची सद्यस्थिती आणि सरकारी धोरणे यांचा संस्थेला होणारा परिणाम याबाबत माहिती दिली. मागील वर्षात संस्थेने बत्तीस दशांश दोन कोटी रुपयांचा उलाढाल करून यशस्वी कामगिरी केली असल्याचं त्यांनी सांगितलं. सभेत संस्थेचे सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचे लेखापरीक्षण अहवाल लेखापरीक्षक आर एस पाटील यांनी सादर केला, त्यास मान्यता देण्यात आली. नंतर संचालक मंडळाच्या वतीने विजय वाघमारे यांनी सभासदांना सूचनांचं वाचन करून माहिती दिली. यानंतर सभेत अनेक विषयावर चर्चा होऊन निर्णय घेण्यात आले. संस्थेच्या प्रगतीसाठी संचालक मंडळ आणि सभासदांचं योगदान महत्वाचं असल्याचं गौरवोद्गार काढण्यात आले. शेवटी माजी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि माननीय डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी मार्गदर्शनपर भाषण केलं. सभेच्या यशस्वी आयोजनासाठी उपाध्यक्ष विद्याताई बावर, उपाध्यक्ष सौ उपाध्याय देशमुख, संचालक मंडळाचे सदस्य, तालुक्यातील पदाधिकारी, सभासद बंधू भगिनी तसेच गिरणीचे अधिकारी, कर्मचारी आणि कामगार उपस्थित होते. सभेचे सूत्रसंचालन माजी श्री बाळासाहेब बनसोदे यांनी केले आणि आभार मान्यवरांचे मान्यवरांनी मानले. सभेनंतर सर्व उपस्थितांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.